बंद करण्यात आलेल्या बसेस सुरू करण्याची मागणी. अक्कलकुवा आगार प्रमुखांना प्रवासी महासंघ ग्राहक पंचायतीचं निवेदन. तळोदा नंदुरबार बस संख्या वाढवण्यात यावी, बंद करण्यात आलेल्या बसेस सुरू करण्यात याव्यात यासह इतर मागण्यांचं निवेदन ग्राहक पंचायत तळोदा अक्कलकुवा शाखा यासह प्रदेश प्रवासी महासंघ तळोदा शाखा यांच्यातर्फे अक्कलकुवा आगार प्रमुखांना मागण्यांचं निवेदन देऊन मागण्यासंदर्भात त्यांच्याशी चर्चा करण्यात आली. अक्कलकुवा आगार प्रमुख रवींद्र मोरे यांची ग्राहक पंचायत तळोदा व अक्कलकुवा तसेच प्रवासी महासंघ शाखेच्या पदाधिकारी सदस्यांनी भेट घेऊन प्रवाशांना सुविधा मिळण्यासाठी निवेदन दिले व त्यांच्याशी याबाबत चर्चा केली. या निवेदनात बंद करण्यात आलेल्या अक्कलकुवा पुणे अक्कलकुवा संभाजीनगर अक्कलकुवा मुंबई खापर इंदोर बसेस पुन्हा सुरू करण्यात याव्यात, तळोदा नंदुरबार बस संख्या वाढवण्यात यावा, नंदुरबार येथून रात्री नऊ पंधरा वाजता रेल्वे कनेक्टेड बस नंदुरबार तळोदा सुरू करण्यात यावी, तळोदा बस स्थानकावर मुलींची विद्यार्थिनींची छेडछाड होऊ नये म्हणून बस स्थानकावर दामिनी पथक कार्यरत करावे, तसेच कायमस्वरूपी पोलीस चौकी सुरू करण्यात यावी, बस स्थानकावर अस्वच्छता असते, वेळेवर साफसफाई होत नाही, बसेस उशिरा येतात आदी मागण्या या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आल्या. या प्रसंगी झालेल्या चर्चेत आगार प्रमुख रवींद्र मोरे यांनी चर्चा करताना सांगितले की अक्कलकुवा आगाराला दहा नवीन बसेस मिळाल्या आहेत, मात्र सध्या तेवढ्या प्रमाणात वाहक चालक उपलब्ध नाहीत, त्यामुळे बसेस सुरू करता येत नाहीत. लवकरच वाहन चालक उपलब्ध होतात, सर्व बस सुरू करण्यात येणार असं आश्वासन त्यांनी दिले. निवेदनातून दिलेल्या सर्व मागण्या मान्य करत त्यांनी आलेल्या शिष्टमंडळांशी सकारात्मक चर्चा केली. या चर्चेत ग्राहक पंचायतीचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक रमेश मगरे, जिल्हा सचिव प्राध्यापक अशोक सूर्यवंशी, प्रवासी महासंघाचे तळोदा तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट अल्पेश जैन, प्राध्यापक राजाराम राणे, अक्कलकुवा ग्राहक पंचायतीचे अध्यक्ष जीवनलाल भन्साली, ॲडव्होकेट राजेंद्र जैन, ॲडव्होकेट शुभम भन्साली, श्रीकृष्ण पंजराळे, महिला प्रतिनिधी निर्मला वसावे, शीलाबेन देसाई, अमीबेन तुरखिया, शरद सूर्यवंशी, रमेश कुमार भाट यांच्यासह तळोदा अक्कलकुवा ग्राहक पंचायत व प्रवासी महासंघ पदाधिकारी सदस्य यांनी सहभाग घेतला. Mdtv News साठी तालुका प्रतिनिधी शुभम भन्साली, अक्कलकुवा.
बाईट द्यायची आपल्या.
आज महाराष्ट्र प्रदेश प्रवासी महासंघ आणि ग्राहक पंचायत महाराष्ट्र तळोदा शाखाच्या वतीने अक्कलकुवा आगार प्रमुखांना मोरे साहेबांना निवेदन देण्यात आलं. त्याच्यात ज्या जुन्या गाड्या ज्या होत्या अक्कलकुवा पुणे, अक्कलकुवा मुंबई, अक खापर इंदोर आणि अक्कलकुवा संभाजीनगर आणि तळोदा नंदुरबार या फ बस फेऱ्या वाढवण्यासंबंधी आणि बस फेऱ्या नवीन चालू करण्याबाबत आपण निवेदन दिले होते. त्याबाबत साहेबांनी आपल्याला सकारात्मक हे करताना सांगितलं की या एकोणतीस तीस तारखेला आपले अक्कलकुवा पुणे बस पुन्हा ते चालू करणार आहे आणि आणि नवापूर वापी बस जी मागे बंद झाली होती ती प प पुन्हा स्टार्ट करणार आहे. आणि नवीन त्याने असे सांगितलं की आता दिवाळीपर्यंत, दिवाळीच्या आसपास म्हणे तळोदा बस स्थानकाचे नवीन बांधकाम होऊन चांगलं स्ट्रक्चर उभं राहणार आहे आणि स्वच्छता ते ठेवणार आहे, त्याबद्दल त्याने आश्वासन दिलं.